नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्यांची डोकेदुखी वाढणार. आता मोबाईलवर आलेला OTP सांगितल्याशिवाय गॅस सिलेंडर मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्यांची डोकेदुखी वाढणार. आता मोबाईलवर आलेला OTP सांगितल्याशिवाय गॅस सिलेंडर मिळणार नाही. बघा काय आहे LPG gas cylinder refill new update. LPG gas ग्राहकांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. आता LPG gas cylinder refill करणे आणखी आणखी किचकट होणार आहे. खरे तर सध्याच्या प्रक्रियेनुसार LPG gas cylinder book केल्यानंतर संबंधित वितरकांच्या माध्यमातून गॅस सिलेंडर घरपोच केला जातो. मात्र गॅस सिलेंडर जेव्हा घरी येतो त्यावेळी गॅस ग्राहकाला काहीच करण्याची गरज नसते. पण आता ही प्रक्रिया थोडीशी बदलली गेली आहे. बघा काय प्रक्रिया बदलली गेलेली आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. या नवीन प्रक्रियेनुसार आता गॅस सिलेंडर मिळवणे थोडेसे थोडेसे अवघड होणार आहे. आता गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला जो OTP आहे तो OTP या ठिकाणी सांगावा लागणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण ही नवीन प्रक्रिया नेमकी कशी काम करणार या संदर्भात अगदी थोडक्यात माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा कशी आहे नवीन प्रक्रिया. खरे तर तुम्ही सध्या गॅस सिलेंडरची बुकिंग जशी करता तशीच बुकिंग नवीन प्रक्रियेनुसार देखील करायची आहे. पण जेव्हा तुमच्या गॅस वितरकाकडून तुम्हाला गॅस सिलेंडर दिला जाईल त्यावेळी ग्राहकांच्या नोंदणी केलेल्या मोबाईलवर आलेला जो OTP आहे तो OTP सदर गॅस वितरकाच्या कर्मचाऱ्याला द्यावा लागणार आहे. म्हणजे आता OTP शिवाय गॅस सिलेंडरची डिलिव्हरी होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. खरे तर आधीही हा नियम लागू होता, मात्र आता हा नियम बंधनकारक करण्यात आला आहे. आधी हा नियम कंपल्सरी नव्हता, यामुळे कोणीच OTP share करत नव्हते. शिवाय गॅस पोहोच करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडूनही हा OTP या ठिकाणी मागितला जात नसे. पण आता हा नियम कंपल्सरी करण्यात आला असून यामुळे आता OTP दिला नाही तर गॅस सिलेंडर या ठिकाणी गॅस सिलेंडर देखील मिळणार नाही. एकंदरीत आता सिलेंडर ऑनलाईन बुक केल्यावर ग्राहकांच्या नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येईल. बघा, गॅस एजन्सीच्या कर्मचारी सिलेंडरची डिलिव्हरी करण्यासाठी घरी आल्यावर ग्राहकांना हा OTP दाखवावा लागणार आहे. जर हा OTP दाखवला गेला नाही तर ग्राहकांना सिलेंडर मिळणार नाही. म्हणजेच ग्राहकांचा नोंदणी केलेला मोबाईल आता गॅस सिलेंडरची डिलिव्हरी घेताना घरीच असणे आवश्यक आहे. त्यामुळे मात्र ज्येष्ठ नागरिकांची आणि खेड्यापाड्यात असणाऱ्या लोकांची चांगलीच या ठिकाणी तारांबळ उडणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी घरगुती गॅस सिलेंडर आहे ती घरगुती गॅस सिलेंडर वापरणाऱ्यांची डोकेदुखी वाढणार आणि मोबाईलवर आलेला जो OTP आहे तो OTP सांगितल्याशिवाय गॅस सिलेंडर मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.